माझं पुणं सुंदर पुणं या व्यासपीठाच्या वतीनं नागरी समस्येतील वाहतूक समस्या या विषयावरती आपण गेल्या वेळेला चर्चा केली. त्याचाच पुढील भाग असं समजायला हरकत नाही की नागरी समस्येतील वाहतूक समस्येचं महत्त्व किंबहुना त्याची गंभीरता ही आपल्या सगळ्यांना समजली पाहिजे. त्याचं कारण असं की एकंदरीतच शहरीकरणामुळे, औद्योगिकरणामुळे आणि कारखानदारीमुळे मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण वाढत आहे. मोठ्या प्रमाणावरती गृहनिर्माण प्रकल्प होत असल्या कारणाने पुणे शहर आणि पुणे शहराच्या परिसरामध्ये विशेषतः, ठाणे शहराच्या परिसरात विशेषतः, नाशिकची अशीच बाजू आहे, औरंगाबादची अशीच बाजू आहे. या सर्व प्रमुख शहरांमध्ये कॉर्पोरेशन क्षेत्रामध्ये वाहतूक समस्येनी एका वेगळ्या अर्थाने भीषण स्वरूप दिवसेंदिवस धारण केलेलं आपण सगळेजण अनुभवतो आहोत. आणि त्याचा एक भाग आज आपण चर्चेला घेणार आहोत, तो म्हणजे या सगळ्या वाहतूक समस्येमुळे आणि औद्योगिकरणामुळे असलेल्या झाडांच्या कटाईमुळे किंबहुना झाडं तोडल्या कारणाने ती तोडणं ही निवासासाठी गरजेची गोष्ट जरूर आहे, परंतु ती तोडल्यानंतर पर्यावरणाचा किंबहुना प्रदूषण वाढतं आणि पर्यावरणाचं संतुलन बिघडतं, हा सगळ्यांचाच अनुभव आहे. त्याच्यावरचा उपाय काय? तर दोन हजार चौदा नंतर मोदी सरकारने संपूर्ण देशभरामध्ये एक क्रांतिकारक निर्णय केला, जो निर्णय आपण सगळ्यांनी समजूनच घेतला पाहिजे, तो आपल्या जीवनाशी संबंधित आहे. तो निर्णय असा घेतला की बांबू प्लांटेशन आणि त्याचं ग्रास कॅटेगरीमध्ये केलेला समावेश हा सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. झाडं तोडल्यानंतर प्रत्यक्षामध्ये बांबू प्लांटेशन करावं यासाठी केंद्रीय नेतृत्वाने एक धोरण जाहीर केलं. राज्यांना अशा प्रकारची महामंडळ स्थापन करायला त्यांनी सूचना दिल्या. महाराष्ट्र राज्यामध्ये देखील अशा प्रकारचं महामंडळ, बांबू महामंडळ हे स्थापन झालं. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतो की बांबूच्या संदर्भामध्ये तांत्रिक अभ्यास केलेल्या लोकांनी हे सिद्ध केलेलं आहे, त्याचे पेपर्स सगळ्यांच्या समोर आहेत, आपण ते सगळेजण अभ्यासू शकता, माहिती घेऊ शकता की बांबूचं प्लांटेशन हे का आवश्यक आहे. तर बांबू हा ग्रास कॅटेगरीमध्ये असल्या कारणाने सगळ्यात महत्वाचा रिलॅक्सेशन सगळ्यांच्याच मनामध्ये तयार झालं पाहिजे की तो आपल्याला पाहिजे त्यावेळेला कापून टाकता येतो. त्या कापण्यासाठी कुठल्याही प्रकारची शासकीय परवानगी घ्यावी लागत नाही, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा. दुसरा भाग की पर्यावरणाच्या संतुलनासाठी ऑक्सिजन निर्मिती केली पाहिजे. तीस टक्क्याहून अधिक ऑक्सिजन निर्मिती बांबू प्लांटेशन नंतर केली जाते, अशा प्रकारचे पेपर्स हे त्या विषयातल्या तज्ज्ञ मंडळींनी जाहीर केलेले आहेत. आपल्याला देखील या संदर्भामध्ये औत्सुक्य असेल, उत्सुकता असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वस्तुनिष्ठ भूमिका जर आपल्याला घ्यायची असेल तर आपण देखील ते तपासू शकता.
बांबू प्लांटेशन करत असताना या सगळ्या विषयाला महत्व काय आहे, तर पुणे शहराच्या अंतर्गत मी गेल्या एपिसोडमध्ये म्हटल्याप्रमाणे हजारहून अधिक जागा या महानगरपालिकेच्या ताब्यात कंपाऊंड घालून त्याच्यामधले जे पाच हजार स्क्वेअर फुटापर्यंतचे जे प्लॉट आहेत या प्लॉटवर ऑक्सिजन हब करावेत अशा प्रकारची कल्पना आपण दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकांच्या जाहीरनाम्यामध्ये घोषित केली होती. त्याचं इम्प्लिमेंटेशन दुर्दैवाने झालेलं नाही, ते केलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, पुणे शहरामध्ये दोनशे गार्डन्स केली गेलेली आहेत. आपल्याकडे आता निवृत्त झालेले परंतु ज्यांनी अतिशय क्रांतिकारक असा गार्डन निर्मितीचा कार्यक्रम हा पुणे शहराच्या हद्दीमध्ये केला, त्यांनी दोनशे गार्डन्स तयार केली. आपण सामान्यतः विचार करा की या दोनशे गार्डन्समध्ये प्रत्येक गार्डनमध्ये एक हजार बांबूचं जर प्लांटेशन केलं तर हे ऑक्सिजन हब दोन लाखाहून अधिक झाडं हे आपल्याला प्रत्यक्षात सगळ्यांना अनुभवायला मिळतील आणि याच्यातून तयार होणारा ऑक्सिजन हा स्वाभाविकच कार्बन खात असल्या कारणाने सगळ्याच नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची बाब आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मधल्या काळामध्ये मंत्रिमंडळाने निर्णय केलाय, राज्य मंत्रिमंडळाचा तो निर्णय मी अधोरेखित याच्या आधीच्या एका एपिसोडमध्ये केला होता. तशी महाराष्ट्र टाइम्स मधली बातमी देखील मी आपल्याला सगळ्यांना दाखवली होती. तो निर्णय असा आहे की पाच हजार कोटीहून अधिक आगामी पाच वर्षामध्ये या विषयामध्ये गुंतवणूक केली जाणार आहे. माझी आज या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकांचे आता जरी बिगुल वाजत असले तरी देखील त्यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या शासनाने शासन निर्णय करावा की प्रत्येक महापालिका क्षेत्रामध्ये असलेल्या गार्डन्सला आणि ताब्यात असलेल्या शासकीय जमिनीवरती किमान एक हजार कोटी रुपये देण्याच्या ऐवजी शंभर कोटी रुपये फक्त द्या आणि त्याच्या उत्पन्नाचे आकडे दर तीन वर्षानंतर द्या, कारण हा रेव्हेन्यूचा एक मोठा विषय आहे. रेव्हेन्यू निर्माण होऊ शकतोय, मी गेल्या एपिसोडमध्ये सांगितलंय, आत्ताही सांगतो की पुणे शहराला शंभर कोटी द्या, शंभर कोटीचं बांबू प्लांटेशन करूयात, त्याचा हिशोब घ्या, नगर विकास खात्याने ते बंधनकारक करा, मॅन्डेटरी करा, असं मी आपल्याला या निमित्ताने सांगतोय. आपल्या असं लक्षात येईल की पुणे शहरातील असलेले गार्डन्स आणि असलेल्या ताब्यातील शासकीय जागा, या जागांवरती जर बांबू प्लांटेशन केलं तर अशा प्रकारचे ऑक्सिजन हब हे सगळ्यांनाच आरोग्यदायी ठरतील. सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने ते महत्वाचं आहे, पर्यावरणाच्या दृष्टीने ते महत्वाचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं, आपण या सगळ्या विषयामध्ये काही पावलं उचललेली आहेत आणि ती प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी केली आहे. हे जे मोदी सरकारचं धोरण आहे आणि त्रिशूळच्या माध्यमातून मला हे करूयाला मिळेल असं मला खात्री वाटते. त्रिशूळ म्हणजे कोण, आपल्याला मी गेल्या वेळेलाही सांगितलं, देवेंद्रजी फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार. एकाकडे अर्थ खाता आहे, एकाकडे नगर विकास खातं आहे, नगर विकास खात्याच्या अंतर्गत आणि अर्थ खात्याच्या अंतर्गत महानगरपालिकेला विशेष निधी द्यावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकांच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये जरूर त्यांना पैसा द्या. परंतु या सगळ्यातून शंभर कोटी जर समजा दिले तर आपल्या असं लक्षात येईल की जास्तीत जास्त एक हजार कोटी दोन हजार कोटी रुपये हे महापालिका क्षेत्रामध्ये द्या. उर्वरित तीन हजार कोटी रुपये हे अन्य ग्रामीण दिसणारे परंतु शहरीकरणाकडे धाव घेणारे असे जे सगळे एरियाज आहेत ह्या एरियामध्ये अशा प्रकारचा बांबू प्लांटेशनचा क्रांतिकारक कार्यक्रम आगामी काळामध्ये आपण राबवलात तर सार्वजनिक पर्यावरण आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सार्वजनिक आरोग्य या संदर्भामध्ये आपण फार मोठं पाऊल उचललं. असा एक क्रांतिकारक निर्णय जरूर करा. हा निर्णय शासन दरबारात म्हणजे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय करून तो जाहीर करावा, या प्रकारची भूमिका घ्यावी, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.